All India S C S T Railway Employee Association तर्फे महामानव बोधिसत्व भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीस व्या जयंतीनिमित्त गावठा येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वसतिगृहातील विद्यार्थ्यांना फराळाचे व मिठाईचे वाटप करण्यात आले. यावेळी उपस्थित असलेल्या मान्यवरांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जीवनपट व त्यांचा संघर्ष विद्यार्थ्यांसमोर मांडला. विद्यार्थ्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा त्रिसूत्री मंत्र शिका, संघटित व्हा व संघर्ष करा हा विद्यार्थ्यांनी आत्मसात करावा असे उपस्थित मान्यवरांनी विद्यार्थ्यांना सांगितले. तसेच सायंकाळी जुना आग्रा रोड स्टेजवर येणाऱ्या चित्ररथांचे शाल व सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले व शीतपेयाचे वाटपही करण्यात आले. यावेळी बेबीताई नेटावटे, अध्यक्ष संजय दोंदे, उपाध्यक्ष विजय आव्हाड, उपसचिव गौरव विधाते, निलेश भडांगे, महेंद्र सोनवणे, संदीप जाधव, दत्तू खडके, प्रवीण पात्रे, संतोष भालेराव, मोहन भरीत, उदय पंडित, राहुल जाधव, भैरव साबळे, माधव भरीत, किशोर नरखडे, संतोष जगताप, एन के सोनवणे, संजय थोरात, भीमराव पंडित, जगन जगताप, सचिन उघडे, गोविंद भरीत, वाघोजी पंडित, गुलाबाताई पंडित, अनंत नेटावटे, संदीप दोंदे, संतोष वाघ, प्रदीप जाधव आदींसह नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.